तर मंडळी, आज आहे सोमवार. आज भरलाय आपल्या फोंड्यात पावसाळी बाजार, म्हणजे आठवडी बाजार सोमवारचाच असतो, पण आजचा बाजार जरा हटके आहे, वेगळा आहे. आणि सुरुवात करतोय ह्या कांबळ्यापासून. पूर्वी इथे शेतकरी पावसी लोक कांबळा घ्यायची, तशीच आता पण कांबळा घेतात. हल्ली कोण वापरत नाही जास्त. किती रुपये काका? किती रुपये? 1500 रुपये. आणि हे काळावाला 900 रुपये. हा हा.
बाबल्याला मी ओळखलंच नाही.
अरे बाबले श्वेतापेक्षा उंच झाला बघ ना. गो कोरोना. हाईट वाढायला सांग काहीतरी. तू काय गेला? हा, पप्पा बरोबर गेला. संत किती झाला होय तो? हा हा.
शाळा चालू झाली असेल.
कितीत गेला तू?
संडे तरी सुट्टी तरी सोडा मला.
कितीत गेला?
मला सुट्टी नाही ना रे आज.
बकरी ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा. परंपरा, प्रतिष्ठा आणि अनुशासन. जेव्हा जेव्हा फोंड्यात येतो तेव्हा तेव्हा काहीतरी खाल्ल्याशिवाय मी जायत नाही. आणि हे सगळ्यात आवडता विषय आहे, स्वागत हॉटेलमधली मिसळ. बावल्याला बोललो खा, तर बोलतो मला वडापाव ठीक आहे. तू खाणार आहे बबी? तू माझी आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण आहोत फोंड्यात आणि आज आहे सोमवार. आज सोमवारचा आपल्याकडे आठवडा बाजार असतो आणि सोबतच पावसाळा सुरू झाला आहे. सगळ्यांची लगबग सुरू आहे. पावसाळ्यात काय काय गोष्टी लागणार ते घ्यायची. नवीन नवीन रोपं आली आहेत फुलझाडांची. सो श्वेता पण आली आहे भाजीपाला घ्यायला, आठवड्याचा बाजार बघायला आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो जरा आज पावसाळी बाजार एन्जॉय करूया फोंड्यातला आणि बघू अजून काय काय नवीन आलंय, जुन्यातलं आलंय, आठवणीतलं काही आलंय का. आणि आई बाप्पा आताच येऊन गेले. थोड्या वेळाने आम्ही पण घरी जाऊ, पण त्याआधी शॉपिंग करले ते. सगळ्यात आधी आम्ही हिला भाजीपाला बघू आणि ही त्या आतमध्ये यासाठी घुसली कारण पप्पांनी हिला जाताना सांगितलंय की आतमध्ये पुदिना मिळतोय आणि पुदिना म्हणजे फर्स्ट लव. 20 रुपये. तर पुदिन्यासाठी बुतूर गेला, पण पुदिनो मान टाकून होता अगदी, जसं काय टवटवीत नव्हतं, मग नाही घेतला. आता जरा लेफ्ट हँड राईट बाजार फिरूया. अजून काय रावला गो घेऊचा? पण काय काय रावला घेऊचा? मरता वटपौर्णिमा नाही नाही, हिका काय व्हायचा बघा, माका काय नको. कशा होया तुका तो?
भिड्याचा भाकरी. भाकरी.
किती रुपये तो? हा, 270. माझ्या लहानपणीचा मित्र आहे योगेश दादा पाडावे. कसे आहेत भावा? मस्त. बाकी मजा? सगळे बरे आहे घरी? वहिनींना विचारलं म्हणून सांग. काळजी घे. भेटत नाही रे हल्ली तू.
तूच नाही भेटत येड्या.
विसरला तुम्हाला. काय घेऊन गेलं?
अरे काय ना, मंगेश दादा बरोबर होता, त्याचं सामान घेतो ना.
म्हणजे दादा इथं भिड्याचा दावा ढापून आणलेला मंडळ काय जा.
आपल्याला नाहीये, विचारा दादांना.
हा दाखव ना तो
गर्दी आहे त्यांच्याकडे, त्यामुळे पटकन यायला जावं.
दादा. भिड्या ओरिजिनल भिड्याचा काय बघ, गरम हा.
भेट ठेव ना खाली. नाही, आम्ही काय केलं, आमच्याकडे आहे ना बिडा तवा
काय तू हा भिड्याचा आहे की नाही ते सांग ना.
आहे ना बिडाचा.
नक्की भिड्याचा आहे हो? तू बँकॉकला काय काय केलं?
हे काय बिडा तवा आणला आमच्याकडला बिडा तवा. काय केलं ते आता तुला नंतर सांगतो, फिरलो कुठे कुठे ते.
हा व्हॉट्सअपला सांग गपचूप. फोंड्यातला फेमस वडापाव, भोगले वडापाव. गर्दी एवढी असता की काय विचारू नको. काय आला चल अशी काय टेम्पो झाडा इली. बाबू केळी घेऊन बसलो. गोलमो. नमस्कार. कोणचा काय या?
लावणार कोण ती पाल?
पप्पा लावतील ना
त्याला नट पण लागेल ना.
बिड्या, ते घेऊया. बिड्याचं तो आणि एची पाल. लग्न केल्यानंतर आयुष्यात फक्त ह्याच राहता. लग्न करूच्या आधी लय विचार करा. आ?
दुबईला कोण लावून आला आता?
दुबईचा आणि लग्नाचा काय संबंध?
हा,
दुबईचा आणि लग्नाचा संबंध काय?
लग्नानंतर दुबईला पण जातातच ना.
मग त्याचा काय आला? लग्न न करता पण जाईन मी दुबई.
जायचं होतं ना, मग का नाही गेला?
तुका बाजारात भांडणं करू शकत तसं सांग माका. अरे माका छत्रीच्या दुकान दाखवतो ना. मी तुझं नाव घेतलंय, तुका काय बोललोय मी?
लग्नावरून कोण बोललं नाही, पण गरजच नव्हती.
पण तुला काय बोललो का मी? तुझा आणि लग्नाचा काय विषय? तुझा आणि लग्नाचा विषय काय?
बघा, वटपौर्णिमेच्या आधी भांडायचं नसतं आता.
काय नाही, चांगला असता भांडलेला. बंटीचा कामाक माणसा होई काय? तर बाहेर उन्हाचं रखरखट, त्यामुळे मी इथे लिंबू सोडा घेतलाय. आणि श्वेताने इथे लिंबू सरबत घेतलाय. चिअर्स.
दानो बरा. तर या कोपऱ्यात आपण पेरलाय वाडा कोलम, जसं मी लास्ट काल दाखवलेलं. काल अगदी दिसत नव्हतं, आज जरा जरा दिसतोय. काय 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 अजून रोजाचा बाकी हाच. दमले
फर्स्ट टाइम एवढा चाललो ना वर.
काय म्हणता?
मग
आम्ही रोज चालता एवढे.
मानक्याचं ऑपरेशन, हृदयाचं ऑपरेशन, अँजिओप्लॅस्टी, बायपास, एवढा चाललो म्हणजे कमाल आहे ना.
बापरे, कमाल कमाल. हयच राव मग शेती करता
<laughs> शेतीवाली बायको केलं पण शेती नाही करत.
नाही ना. तर ह्यो एक उकळूचो, मग ते पुढल्या दारी मग आता इलाव ना थैले उकळूच्यात. अंडा पेटी घेऊन येऊ काय? तर साहिलच्या आजीच्या हाताक यशा म्हणतात तर खोटा नाही. काय हो पेरल्यांना तरी असाच घसघसान उगवता. आणि हे असं आमच्या फुलपाखराची आजी दे. वाप्यात जरासं पतेरो सुकलेलं म्हटलं जाळून टाकूया. या साहिलने पेरलं ना, या साहिलने पेरलं ना, त्याकडे खाली बघतास ना राईट हँड साईडला, त्या साहिलने पेरलं ना. साहिलचे नीरफणस कधी मोठे होतात वाट बघतोय. मला लाडू का आवडतात माहिती बघा. नीरफणस झाले तसे बारीक बारीक पण कवळे आहेत. तर आता वाप्यात जेवढं पण पतेरो सुकलेलो होतो, कारण सकाळी निवार होता, तर साहिलकडनं कांडापेटी घेऊन तो जायला वापस जरा साफ केला. आता ह्यो कोपरो पटकन उकळूया, कारण टिट्टी ना का काय तर पक्षी आहे ना, पेरतेवा पेरतेवा करता तो म्हटलं काय पाऊस येतलो. पाणी खाते आधी जरा. तर आता हा एवढा जेवढा बघताय हा सगळा मी केला आणि पप्पा खाली गेलेले त्या काकांसोबत. आता पप्पांनी हात मोकळं केल्याने माझं पॉवर टिलर दमवतोय, एक्सिलेटर केबल त्याची लूज आहे. सो एक्सिलेटर दिला की आपोआप कमी होतोय, त्यामुळे मुठ्ठी बंद करून ते लाल आहे, लाल दिसते बघा हे एक्सिलेटरच्या इथे काय दिसतंय माहिती बघा. तर तिथे हात दाबून धरायला लागतो. ते आता मेकॅनिकला केलेला फोन मी त्या राजाला, येतो बोललाय, बघूया आता कधी येतोय. ठीक आहे, तोपर्यंत उकळ घालून घेऊ, थांबून तर चालणार नाही, पण लावणीच्या आधी जरा व्यवस्थित काम करून घ्यायला लागेल. आता हा एक एवढा झाला की पॉवर टिलर घेऊन खालती जायचं फाळीत, जिथं वाडा कोलम पेरलाय, आणि तिकडचे ते 5-7 कोपरे आहेत ते उकळले की मग इकडचं झालं, मग आपण जाणार पॉवर टिलर घेऊन आचिरण्यामध्ये मामाकडे. सो जर तुम्ही जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती असेल आचिर्णा कुठे आहे, माझा मामा कुठे राहतो आणि आपण आचिरण्यात ह्याच्या आधी काय काय केलं. सो मामाची जेवढी पण दारासमोरची जमीन आहे जी पड असते, कारण 4 मामा आहेत पण सगळे मुंबईत असतात, मग ती पड जमीन आम्ही स्वतः जाऊन तिथे करतो. आणि गेल्या लास्ट टाइम आपण तिथे भुईमुग केलेला, त्यानंतर गेल्या वर्षी आपण भात केलं, यावर्षी देखील भातच करणार आहे. आत्ताच बारीक बारीक पाऊस येऊन गेलाय, त्यामुळे जरा गरम व्हायचं कमी झालं आणि मजा आली पॉवर टिलर धरायला. नाहीतर ऊन असेल आणि पॉवर टिलर धरायचं असेल तर त्याचं ते पुढचं इंजिन तापून ती सगळी वाफ तोंडावर येते आणि पुरा घाम चेहऱ्याने उतरत असतो. तर मंडळी, आपला पाटल्या दारचा आता सगळा नांगरून झालेला आणि आता हे जे न नांगरलेले हे कोपरे ते सगळे आपले असत आणि ही लांबलचक एक फाळी तेवढा केला का हायली आपली हरकुळातली उकळ झाली म्हणून समजायची. आणि मग आपण हेका टेम्पोत घालून आचिरण्यात नेऊचा कामा मोपत. हे चिरे आपण मिरची भाजूक हय लावलेलो आणि हे टोणका यंदा फोडूची रावली तर ती आता हय खाली धोंड्यांवर ठेवतलो, म्हणजे पुढल्या वर्षी तरी फोडूक गावती सुकल्यावर. ऑर्डर खया तर घराकडे इलाव जेवणाक वेळा म्हणून जाते जरा नाग्याकडे. अरे शेट, सॉरी.
आता काय करायचं वाटे हरी? काय करतास?
उकळ उकळ उकळताव.
उकळ घालता आमचे ते आमचे घालतात काय कोणाचे भाकरी असतील तर काय करता ती?
जेवली जाते का नाही?
किती वाजले? 2.
जराशी कळ काढली आज पुरता एवढं भरपूर आहे. नागेश भाऊंना जरा भेटतो, आठवण येली भावाची. पत्याभाई वाप्यातच, साहिलभाई वाप्यातच, वाप्यात असताना इकडे जाता नाही आणि दमाक होतला. तर मित्रांनो, आमच्या घरी जे आलेले पाहुणे ते जेवले, त्यानंतर मी आणि नाग्या पण घरी जेवलो आता आणि वरच्या वाडीत दिला. नाग्या, किती कोपरे उकळला यंदा?
मोजलाव ना आम्ही.
तरी अंदाजे अंदाज सांगू शकता ना?
मोजायचं नाही, मोजला की कमी होतो.
सांगायचा नसता. हो, किती किलो भात पेरलास?
दररोज 8 किलो.
आणि अधिक 3 किलो इंद्रायणी.
इंद्रायणी स्पेशल.
यावर्षी आम्ही सगळ्यांनी इंद्रायणी केले खास तुमच्यासाठी, कारण इंद्रायणीला वाडा कोलमसारखी डिमांड होती आणि स्पेशली पुण्यातल्या लोकांना इंद्रायणी खूप आवडतो. सो खास त्या ज्या ज्या लोकांना इंद्रायणी आवडतो त्या त्या लोकांसाठी यंदा आमच्याकडे इंद्रायणी अनलिमिटेड स्टॉक असेल होपफुली. तर आजच्या कामाचं झालं पट्ट्यामुळे, कारण दुपारनंतर इलो पाऊस आणि पावसात उकळ नाही घालू शकत. सो बराच वेळ बसलो. साहिलने पण बकरी नाही सोडली आज, तो गप चारा घालतो बोलला, येईल की नाही खेळायला माहीत नाही, पण एवढी सगळी पोरं आम्ही जाताना या पावसात तलावावर क्रिकेट खेळू. आता बरे दिसता हो, थोड्या वेळानं माकलेले असतील चिखलात कदाचित.
माकाला चाललोय तो पॅन्ट घालू.
दिलेलो फोन हा म्हणतो आयफोन. बापाशीन दिलेलो असं तो बापोन. तर मित्रांनो, तलावावर आलोय. यावर्षी तलाव जरा जास्तच खाली गेलाय. पोरांचा असा अनुमान आहे यंदा मासो चढत की नाही ह्याची भीती आहे त्यांका. आणि डोंगरांमध्ये धुक्या लागला आणि या हिरव्या मॅटवर आम्ही आज cricket खेळणार आहे, ते पण चिरचिर चिरचिर पावसात. यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हल्ली रोज खेळतो आणि घसरायला डाय मारायला मजा येते. सो बहुतेक सगळे रंगानच घरात जायत असतील. साहिल आत्ताच त्यांच्या बकऱ्यांना पाला घालून आलाय चरायला. काय त्या पावसात बाहेर नाही पडत. पावसाळ्यात काय करतलो जाणार आपण. कॅमेऱ्यात बघून मारले ना त्यांना, बाकी काय नाही. तर आपल्या टीमला जिंकण्यासाठी 3 ओव्हरमध्ये 27 रन करायचे आहेत. वाटत नाही जिंकू, पण ठीक आहे.
नो बघ जा, नो बघ जा.
मी नो बघतो, चल. अच्छा हा, कमॉन साहिल. हा एवढे फास्ट टाकणार? हा बॉलर फास्टर आहे यांचा.
चालू म्हणून पण नाही सांगत डायरेक्ट.
ए चालू रे, थांबा. राहुलच का विचार. एक बॉल एक. आता फिल्डिंग चेंज होईल, कारण आमच्याकडे ही लाईन लेफ्टी असेल तर ही लाईन आउट आहे आणि राईटी असेल तर ही लाईन आउट आहे. कमॉन वाईड नाही, कॅमेऱ्यात पण दिसतंय ना. <laughs>
आज सगळे निघतले. खय कोणाची बॅट टेकवली.
हा एक बॉल 2. गाडी घालू नको, एडिट करू जरा सुद्धा. शॉर्ट रे.
ए जय बिल्डिंग किती लावू ते कॅच पकड. हा मग धाव ना, धाव द्यायचं.
2 बॉल 4. एडिटिंगला लोड देऊ नका रे. शॉर्ट रे. 6, 3 बॉल. शाबाश बॅटिंग रे जाय. बघून घे, मस्त खेळतोय. शॉर्ट रे, कोण नाही. 4 बॉल 8. हो आर्यन.
रन काढून देतात नाही.
शॉर्ट रे, गेली बाउंड्री, बाउंड्री. चौकार.
मस्त मस्त आरामात, आता काय काही नाही.
5-12.
अरे रे
हाडलं हाडलं, मस्त गेला, वेल प्लेड.
तेच नाही रन केलंय.
एका ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 11, सॉरी 12. अजून 12 2 24 आणि 3 27, म्हणजे 15 रन हवेत 12 बॉलात. मंडळाचा दुसरा खुकार बॉलर उमेश दादा परब. तरी प्रथमेश दादा पाडा गैरहजर. शॉर्ट रे साई, 1 2.
नागो धावतलो ना.
नाग्याक रनर देईनास असा. 12 आणि 2 14. थांब बघूया आपण, बघूया, चेक करूया, थांबा. ते बघ, ते बघ काय चालला बघ. 14 आणि 3 17. हे किती बॉल झाले? 2 बॉल 17. हा हा, नाग्याची दहशत बघ किती आहे. बॅट हातात घेतली तर पुरा फील्ड एकदम सरकला तिकडे.
असा तू बोलला आता पहिल्या वेळा.
नाही नाही भाई, इज्जत ठेव, हळूहळू खेळ तू. शाबाश. 9-9 9-9. अरे बिचारे रे, ते बघ कसे.
धावणच दमले. लेफ्टिक बॉल लागत नाही यार.
बस
जाऊ.
<laughs> वाचलो. कमॉन नाग्या, सिंगल नाही पाहिजे आपल्याला आता. 8-8. 8-7. 8-7 होय.
मिडल जा
जा जा. 7-7.
काय नागो आता. शी.
सिंगल सिंगल धाव, सिंगल. 2 धाव, 2 धाव, 3 येतले. बस बस बस. 6 बोलत 5. कमॉन साई, एक. हा नाही, आउट नको, 6 मार तू. 6 बोलत 5 पाहिजेत, 6 बोलत 1 6 नाही मारू शकत तू. काय यार, सागऱ्यान 2-2 बाउंड्री मारल्या ना आजारी असून.
Throw throw.
5-3.
तू स्ट्राईक घ्यायचं, स्ट्राईक चेंज नको करू साहेब. भले दोन होते, 1 किलो धावा नको.
4-3, 4-3, 4-3.
उतरतो.
It's okay guys, it's okay, it's happen.
4-3 पाहिजे ना, एक डॉट केलास का बाहेर.
मैं कर लेगा, don't worry.
Over confidence.
4-3. एक मिनिट इकडे बाळा, असंच हातात धरा, काहीच नाही करायचं त्याला.
अनिकेत दादा यार लावू नकोस.
हा, कुर्ली सारखं नको धरू.
अरे
3-3, 3-3, होईल होईल.
अनिकेत दादा काय यार, आता 2 बॉल खेळ माका 2. म्हणजे एक खेळतो.
कटा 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 नशीब.
कट आहे, कट आहे, कट आहे, कट आहे.
अनिकेत दादा काय
एकात एक.
दे मी करतोय.
हे आता एक धावा रे. वाईट. जिंकला जिंकला.
एक बॉल राखून जिंकलोय मी, एक बॉल राखून.
दे घ्या.
कशा कशा तुम्हाला सगळ्यांना जवळ आणलंय, याला बोलतात टॅलेंट अट्रॅक्शन. रोमांचक मॅच केली ना मी. तर अशा प्रकारे मी आपल्या मंडळाला मॅच जिंकून दिली आहे. मला माहित होतं की मी मारू शकतो बाउंड्री 6, पण मी मुद्दाम मारत नव्हतो कारण मला यांना बघायचं होतं की हे शिव्या वगैरे घालतात का नाही. प्लेअर कोणाचा? हो शॉर्ट रे. नाही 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 नाही, बाहेर नाही गेलो, बाहेर नाही गेलो. धाव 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 धाव. अरे बाबा माझ्या, ए, ए, ए. बघून मार रे. प्लेअर डेंजर आहे बाकी. हा टेका हा सागरच्या नो साठी आहे, कारण लाईन नो येते. तो बघ कमरेत हात ठेवून होता, तो कमरेत हात ठेवून उभा होतो. धाव धाव दुसरं धाव.
नाही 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 नाही, चल चल.
शॉर्ट रे. मेलो चौक आडून. तर मग वेळ झालो, आम्ही क्रिकेटच खेळतो. आता पाऊस गेलो हा, पण आता माझी काय काम करायची इच्छा नाही. आता पोरांबरोबर खेळाची मजा नाही गेली बाउंड्री. लहानपणीचे दिवस आठवले जेव्हा आम्ही एवढे एवढे असताना गावात यायचो. आणि अजून पण काळोख काय झालो नाही, नाग्याचा पाय झालो हा बरोबर.
ये तुझ्या बघ.
अरे बाहेर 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 जा रे. बाहेर बाहेर जा, चल मेले दोन
डायरेक्ट पाहिजे तुला.
15.
गेला का आताच जातोय.
आउट झालो.
आउट झालो हा.
तू खडे राहुलो आबू.
राईट. जाऊ दे बाहेर. एक शॉट नंबर.